बीड आणि परभणी घटनेचा तपास योग्य पद्धतीने झाला पाहिजे, सुप्रिया सुळे यांची मागणी. महाराष्ट्राची संस्कृती आपण जपली पाहिजे, सरकारने जनतेला न्याय द्यावा, सुळे यांचं वक्तव्य. यशोमती ठाकूर, अमित देशमुख, फौजिया खान यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, यशोमती ठाकूर यांची मागणी. काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी बीडच्या देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. यामागे असतील त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करा, अमित देशमुख यांची मागणी. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने बीड हत्या प्रकरणातील संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. राज्यात परत कोणाचीही अशी हिंमत होणार नाही अशा पद्धतीचा कडक शासन करायची सरपंच परिषदेची मागणी. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं. धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख हत्याकांडात सह आरोपी म्हणून नमूद करावं, मराठा क्रांती मोर्चाचे मागणी. वारकरी संप्रदायाकडून सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा सासवडमध्ये अठ्ठावीस तारखेला मोर्चा. देशमुखांना न्याय मिळवून देण्याची मागणीसाठी वारकरी संप्रदाय देखील सहभागी होणार. भुजबळांबद्दल तिन्ही पक्षांमध्ये सन्मानाची भावना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. भुजबळांना राष्ट्रीय पातळीवर पाठवण्याचा हेतू आहे, फडणवीस यांचे वक्तव्य. भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही ही वस्तुस्थिती, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. संघर्षाचा काल असो किंवा आनंदाची स्थिती असो, भुजबळ नेहमीच शरद पवारांसोबत राहिले, सुप्रिया सुळेंकडून जुन्या आठवणींना उजाळा. छगन भुजबळ मोठे नेते, ओबीसींसाठी त्यांचं भक्कम काम, ते मंत्रिमंडळात असायला हवे होते, मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. यशोमती ठाकूर, अमित देशमुख, फौजिया खान यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, यशोमती ठाकूर यांची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.